पूर्व भागातील प्रसिद्ध सोन्या चांदीच्या दागिन्यांचे विश्वसनीय दालन प्रशांत ज्वेलर्स. सुवर्ण बचत योजनेत सुलभ बारा हप्त्यात सुवर्ण खरेदी योजना. याशिवाय मनमोहक, सुबक आणि परिपूर्ण मनपसंत डिझाईनमध्ये सोने चांदीचे आभूषण मिळण्याचं ठिकाण एलगेटी बंधू यांचे प्रशांत ज्वेलर्स. सोने चांदीच्या दागिन्यांचे विश्वसनीय दालन. प्रोप्रायटर राजशेखर, अठ्ठ्याण्णव एक्क्याऐंशी बावन्न एकोणसाठ शून्य सात. प्रशांत अठ्ठ्याण्णव एक्क्याऐंशी शून्य नऊ एकोणसाठ शून्य सात. पत्ता एक हजार बत्तीस, न्यू पाच्छापेठ, एलगेटी कॉम्प्लेक्स, अशोक चौक, सोलापूर. मु पैलवान यांच्या सामाजिक कार्याचं अनुकरण आजच्या युवकांनी करावं, विजय देशमुख आमदार यांचं प्रतिपादन. पत्रा तालीमचे संस्थापक मुरलीधर बहादूरजी घाडगे उर्फ मु पैलवान यांच्या पुण्यस्मरण दिनानिमित्त पत्रा तालीम येथे भव्य रक्तदान शिबिर घेण्यात आलं. प्रारंभी मु पैलवान यांच्या प्रतिमेस माजी पालकमंत्री तथा आमदार विजयकुमार देशमुख यांच्या हस्ते पुष्पहार अर्पण करण्यात आला. तदनंतर रक्तदान शिबिराला सुरुवात करण्यात आली. सकाळी दहा वाजता सुरू झालेलं रक्तदान मोठ्या उत्साहात युवकांनी या शिबिरात सहभाग नोंदवत पासष्ट रक्तदात्यांनी स्वेच्छेनं रक्तदान केलं.
तालीम युवक मंडळाच्या वतीने कैलासवासी मुरलीधर बहादूर गाडगे, पत्रा तालीमीचे आधारस्तंभ व हृदय सम्राट यांच्या पुण्यतिथीनिमित्त एकोणीसशे त्र्याण्णवपासून आज तागायत आम्ही दरवर्षी त्यांच्या कैलासवासी मुरलीधर बहादूर घाडगे पहलवान यांच्या स्मरणार्थ आम्ही रक्तदान शिबिर करतो. प्रत्येक वर्षीप्रमाणे ह्यावर्षी आम्ही रक्तदान शिबिर घेऊन व त्याचप्रमाणे वृक्षारोपणचा कार्यक्रम देखील आम्ही घेणार आहे आणि ह्यामध्ये आत्तापर्यंत सत्तर लोकांचे रक्तदान झालेले आहे.
यावेळी माजी पालकमंत्री तथा आमदार विजय देशमुख, मालक पत्रा तालीमचे खलिफा दत्तात्रय कोलारकर, पद्माकर काळे, राजू जोशी, शिवाजी चव्हाण, श्रीकांत घाडगे, मनोज गादेकर, गणेश शेळके, दत्ता बनसोडे, लहू गायकवाड, सचिन शिंदे, पिंटू इरकशेट्टी, आनंद कोलारकर, व्यंकटेश पवार, तम्मा गुडूर, सुहास कोलारकर, सचिन स्वामी, अमृत फुरळे, गणेश फुरळे, सूरज भोसले, निलेश शिंदे, शेखर सातपुते, ओम घाडगे, आदित्य घाडगे, मयुरेश घाडगे आदींसह पत्रा तालीम युवक मंडळाचे सदस्य मोठ्या संख्येने उपस्थित होते. पूर्व भागातील उत्तुंग यशाची, उत्कृष्ट निकालाची परंपरा असलेलं कन्या कनिष्ठ महाविद्यालय म्हणजे पद्मशाली शिक्षण संस्था संचलित सौ भूमपुल्ली कन्या कनिष्ठ महाविद्यालय, सोलापूर. पूर्व भागातील एकमेव मुलींचं सावित्रीबाईंच्या लेकींचं कनिष्ठ महाविद्यालय. महाविद्यालयाची ठळक वैशिष्ट्ये: तज्ज्ञ प्राध्यापकांचं मार्गदर्शन, मुलींच्या सुरक्षिततेसाठी पूर्ण व्यवस्था. पूर्व भागातील मुलींच्या सर्वांगीण विकासासाठी महाविद्यालयात शैक्षणिक ज्ञानासह संगणक कौशल्य विकसित करण्यासाठी महिला व बालकल्याण विभागामार्फत M S C I T साडेचार हजार रुपयांच्या कोर्सची मोफत व्यवस्था, मुलींसाठी सवलतीच्या दरात बसची सोय, विद्यार्थिनीच्या सुरक्षिततेसाठी दामिनी पथकाची व्यवस्था. राज्य शासनाच्या एकल पालक योजनेअंतर्गत विद्यार्थिनींना दरमहा दोन हजार दोनशे पन्नास रुपयांची बालसंगोपन योजनेअंतर्गत लाभ. अकरावी बारावी मुलींसाठी मोफत पुस्तक पेढी. क्रीडा क्षेत्रात विभागीय, स्टेट, नॅशनल लेवलपर्यंत कामगिरी करण्यासाठी तज्ज्ञ क्रीडा शिक्षकांचं मार्गदर्शन. विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण विकासासाठी स्नेहसंमेलन, शैक्षणिक सहल, मेडिटेशन शिबिर, मेहंदी, रांगोळी, वक्तृत्व यासारख्या विविध स्पर्धा महाविद्यालयात आयोजित केल्या जातात. याशिवाय आंतरमहाविद्यालयीन वक्तृत्व, संभाषण आणि क्विज कॉम्पिटिशनमध्ये सहभाग आणि उत्कृष्ट यश. C A C S, I C W A, C M A, B C A, news चॅनलमध्ये निवेदक अशी विद्यार्थ्यांची चमकदार कामगिरी. कमवा आणि शिका या कर्मवीर भाऊराव पाटील यांच्या तत्वानुसार मुलींना स्वावलंबी बनवण्यासाठी शिवण क्लासची व्यवस्था. मुलींच्या सर्वांगीण विकासाबरोबरच प्रगती, सुरक्षितता आणि स्वावलंबन बनवण्यासाठी झटणारे पूर्व भागातील एकमेव महाविद्यालय म्हणजेच सौ भूमपुल्ली कन्या प्रशाला व कनिष्ठ महाविद्यालय. आजच प्रवेश घ्या आणि आपल्या मुलींचं भविष्य उज्ज्वल बनवा.
आमच्या महाविद्यालयाचे काही वैशिष्ट्ये आहेत, जसे की आमचे महाविद्यालय पूर्णपणे मुलींसाठी आहे आणि मुलींच्या पूर्ण सुरक्षेची हमी आम्ही घेत असतो. त्याचप्रमाणे इतर महाविद्यालयापेक्षा आमच्या महाविद्यालयामध्ये तज्ज्ञ प्राध्यापकांचे मार्गदर्शन लाभते आणि त्याचा परिणाम म्हणून इयत्ता दहावीमध्ये विद्यार्थिनींना जे टक्केवारी मिळतात त्यापेक्षा जास्त टक्केवारी इयत्ता बारावीच्या विद्यार्थिनींना आमच्या इथं मिळत असते. आमच्या यशाची गुरुकिल्ली जी आपण म्हणू शकतो की इतर महाविद्यालयामध्ये बोर्डाची जी परीक्षा असते, ऐंशी मार्काची परीक्षा, त्यानुसार फक्त एकच पूर्वपरीक्षा घेतलं जात आहे. पण आमच्या महाविद्यालयामध्ये ऐंशी मार्काचे दोन सराव परीक्षा व ऐंशी मार्काची पूर्वपरीक्षा असे एकूण तीन परीक्षा घेतले जातात, जेणेकरून विद्यार्थ्यांना बोर्ड परीक्षेमध्ये परीक्षा देत असताना सोपं जावं हे आमचा उद्देश असतो आणि त्यामुळेच आमच्या कॉलेजची निकालाची परंपरा ही नेहमी उत्कृष्ट असते. त्यामुळे सर्वांना आवाहन करतो की त्यांनी आमच्या महाविद्यालयामध्ये प्रवेश घ्यावा.
पत्ता: पूर्व विभाग वाचनालयासमोर, नारायणराव कुचनच्या शेजारी, आशिकल मैदान, दोनशे तेरा, साखरपेठ, सोलापूर. संपर्क अठ्ठ्याण्णव पन्नास शून्य चार शून्य चार अठ्ठ्याण्णव, शहाण्णव सदतीस एकसष्ट शहाऐंशी छत्तीस.